Suprabhat मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आता आपण आलेलो आहोत मनोकामना देवीच्या दर्शनासाठी. हे बघा, आता इकडे रोपवेसाठी लाईन लावलेली आहे. आधी तिकीट काढायचं. मंदिर वर आहे. डोंगराच्या पलीकडे मंदिर आहे. ते बघा, तिकडे रोपवे वर.
ओ चला, आपले लोक चला.
चला.
अय केदू.
चला चला चला.
त्यांना बाहेर काढ रे, चला म्हणा पटापट.
एका याच्यात किती?
आता आपण तिकीट काढूया आधी.
तीन दे ना, तीन.
हे बघा मैत्रिणींनो, इथे आपण रोपवेचं तिकीट काढायचं तर 600 रुपये तिकीट आहे आणि इथे आपले इंडियन रुपीज 500 आणि 200 चालत नाही, त्यामुळे तुम्ही नेपाळीच पैसे घेऊन या.
अजून दे 200.
ही बघा नदी, किती छान नदी वाहते मनोकामना देवीच्या इथे. उंच उंच डोंगर, रोपवे. आम्ही रोपवेचं तिकीट काढायला गेलो पण आपले पैसे चालत नाही आणि आपले पैसे चालतात तर फक्त 100च्या नोटा चालतात, 500 आणि 200च्या नोटा चालत नाही. त्यामुळं आता बघतोय कसं करायचं, त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन भेटणार, मग ते काय सजेशन देत आहेत ते बघूया आणि मग तिकीट काढूया. इथे थांबलेत तिकिटासाठी, ज्यांच्याकडे 100 100च्या नोटा आहेत त्यांनी काढलेत तिकीट. मनोकामना देवीचं मंदिर इकडे वर आहे, उंचावर डोंगरावर आहे. इकडे डोंगरावर आहे मंदिर. इथून आपण पायऱ्या चढून जायचं. चला जाऊया.
चला या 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 या.
युट्यूबला आता तुम्ही Suprabhat family च्या काय सबस्क्राईब केले का तुम्ही?
चला या. तिकीट मिळाले ना? तिकीट मिळाले ना?
नाही टाकलं. चाललो आहे.
अरे वा, तिकीट दाखवा.
तिकीट घेऊन चाललोय आम्ही बरं का मॅडम.
अरे वा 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 वा, छान छान छान. तिकीट दाखवा तिकीट. अरे वा, सगळ्यांना मिळाली तिकीट?
सर्वांना मिळाले.
Very good. चला आता.
लंगडे बाबा की जय.
जय जय हो, जय माता दी. आई मनोकामना माता सगळ्यांना आशीर्वाद दे. हे बघा लाईनला थांबलेले आहेत रोपवेसाठी. ओ महाराज, हा
आम्ही रोपवेने चाललो वरती.
बरं बरं, आम्ही येतोय तुमच्या पाठीमागे.
Okay okay, bye.
हो हे बघा ज्योती. आले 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 आले.
अरे सगळे आले.
चला चला, येतोय आम्ही पण. हा
आमचा साष्टांग नमस्कार तुम्हाला.
चला.
भोकरदराचे.
अरे वा, तिकीट.
हा मग.
सबस्क्राईब करा आम्हाला. हो लासलकर.
केलं केलं केलं. व्हेरी गुड. वाढले वाढले.
अरे वा अरे वा, मस्त. हा आपला हा चालेल चालेल.
नंबर घ्या आणि आम्हाला टाका. मला यातलं काही कळत नाही हा.
मुलांना सांगा सबस्क्राईब करायला मग. हा त्यांना कळणार.